नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण प्रकरण चार व्यवसाय संघटनांचे प्रकार भाग एक या प्रकरणातील खाजगी क्षेत्राचा तिसरा प्रकार संयुक्त हिंदू कुटुंब पद्धती व्यवसाय या प्रकारातील संयुक्त हिंदू कुटुंब पद्धती व्यवसायाची वैशिष्ट्ये अभ्यासली. तर आज आपण संयुक्त हिंदू कुटुंब पद्धती व्यवसायाचे गुण व दोष अभ्यासणार आहोत. सुरुवातीला आपण संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसायाचे गुण बघू. पहिला गुण आहे सुलभ स्थापना. एकत्र हिंदू कुटुंब पद्धतीची स्थापना करणं अत्यंत सुलभ आणि सोपे असते, कारण पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय चाललेला असतो. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे या व्यवसायाचं हस्तांतरण केलं जातं आणि त्यामुळे या व्यवसायाची स्थापना करणं अत्यंत सुलभ असते. तसेच या व्यवसायाची नोंदणी करणेही सक्तीचे नाही, म्हणजेच पिढ्यानपिढ्या चाललेला हा व्यवसाय असतो आणि त्यामुळे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे या व्यवसायाचं हस्तांतरण केलं जातं. तसेच या व्यवसायाची नोंदणी करणंही सक्तीचं नाही. जसे इतर व्यवसायाची नोंदणी करणे सक्तीचे आहे, त्याप्रमाणे या व्यवसायाची सक्ती करणे सॉरी नोंदणी करणे सक्तीचे नाही. तसेच या व्यवसायात कोणत्याही प्रकारचा करार हा सभासदांमध्ये होत नाही, कारण कुटुंबातीलच व्यक्ती हे सहकर्ते असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा करार हा होत नाही. शिवाय या व्यवसायामध्ये सभासद संख्येवर किमान आणि कमाल असे बंधनही नसते. म्हणजे व्यवसायामध्ये जास्तीत जास्त इतक्या व्यक्ती असायला हव्यात किंवा कमीत कमी इतक्याच व्यक्ती असायला हव्यात असे बंधन या एकत्र हिंदू कुटुंब व्यवसायामध्ये नसते. तसेच हिंदू कायद्यानुसार या व्यवसायाची स्थापना ही केली जात असते. तर या एकत्र हिंदू कुटुंब व्यवसायाची स्थापना करणं अत्यंत सुलभ किंवा सोपे असते. त्यानंतर दुसरा गुण आहे सहकर्त्यांचे हितरक्षण. आता सहकर्ते म्हणजे कुटुंबातील इतर व्यक्ती, की त्या कुटुंबातील जो कुटुंब प्रमुख असतो तो कर्ता असतो आणि त्याला व्यवसायामध्ये मदत करणारे कुटुंबातील ज्या इतर व्यक्ती असतात तर त्यांना सहकर्ते असं म्हटलं जातं. तर या व्यवसायामध्ये सहकर्त्यांचे हितरक्षण केले जाते.
तसेच सहकर्त्यांना जर या व्यवसायातून विभक्त व्हायचं असेल, वेगळे व्हायचं असेल तरीही तो अधिकार त्यांना दिला जात असतो आणि जो कर्ता असतो, प्रमुख असतो, तो त्यांच्या भागांची किंवा हिस्स्याची काळजी घेत असतो. त्यानंतर पुढचा गुण आहे त्वरित व अचूक निर्णय. आता व्यवसायातील जो कर्ता असतो तो कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती असते आणि त्यामुळे त्याला या व्यवसायाचा अनुभव व ज्ञान हे मोठ्या प्रमाणावर असते आणि त्यामुळे तो व्यवसायासाठी त्वरित निर्णय घेऊ शकतो किंवा घेतो. मग हा जो कर्ता व्यक्ती आहे तर तो आपल्या अनुभवाच्या आधारे योग्य वेळेत योग्य व अचूक निर्णय घेऊ शकतो किंवा घेत असतो आणि त्यामुळे त्याच्या अनुभवाचा, ज्ञानाचा व्यवसायाला फायदा हा होत असतो. त्यानंतर पुढचा गुण आहे कामातूनच प्रशिक्षण. आता एकत्र हिंदू कुटुंब पद्धती व्यवसाय हा पिढ्यानपिढ्या चाललेला व्यवसाय असतो. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हा व्यवसाय हस्तांतरित केला जातो आणि त्यामुळे की कामातूनच त्यांना प्रशिक्षण किंवा ट्रेनिंग हे मिळत असतं. त्यांना वेगळं ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण घेण्याची गरज ही पडत नाही. तर ते कुटुंबातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतात तर त्यांच्या कामाचं निरीक्षण करत असतात आणि त्यामुळे त्यातूनच त्यांना अनेक प्रकारच्या योजना या मिळत असतात आणि त्या योजनांचा उपयोग ते आपल्या व्यवसायामध्ये किंवा कार्यपद्धतीमध्ये करताना दिसून येतात. त्यानंतर पुढचा गुण आहे सहकर्त्यांची जबाबदारी. आता सहकर्त्यांची जबाबदारी ही एकत्र हिंदू कुटुंब पद्धती व्यवसायातील त्यांच्या व्यवसायाच्या हिस्सा इतकीच मर्यादित असते. आता या व्यवसायामध्ये सहकर्त्यांची जबाबदारी जितकी आहे तितका त्यांचा व्यवसायामध्ये हिस्सा हा मर्यादित असतो. तसंच या व्यवसायात देणी फेडण्यासाठी सहकर्त्यांच्या खाजगी मालमत्तेचा वापर हा केला जात नाही. म्हणजेच बघा की कर्ता आणि सहकर्ते हे एकाच कुटुंबातील असले तरीही कर्ज किंवा देणी फेडण्यासाठी सहकर्त्यांच्या खाजगी संपत्तीचा किंवा मालमत्तेचा वापर यामध्ये केला जात नाही. त्यानंतर हे झाले गुण की एकत्र हिंदू कुटुंब पद्धती आजही आपल्या भारतामध्ये अस्तित्वात आहे आणि या व्यवसायाची स्थापना करणं अत्यंत सुलभ आहे. या व्यवसायामध्ये सहकर्त्यांचं हितरक्षण केलं जातं. तसेच व्यवसायामध्ये कर्ता जी व्यक्ती असते तर ती त्वरित आणि अचूक निर्णय घेत असते.
त्यांना कामातूनच प्रशिक्षण किंवा ट्रेनिंग मिळत असतं आणि सहकर्त्यांची जबाबदारी आहे तर ती त्यांच्या व्यवसायातील हिश्श्याप्रमाणेच मर्यादित असते किंवा हिश्श्या इतकीच मर्यादित असते. तर हे झाले गुण. मग या व्यवसायाचे जसे गुण आहेत तसेच या एकत्र हिंदू कुटुंब पद्धती व्यवसायात काही दोषही आहेत, तर ते दोष आपल्याला अभ्यासायचे आहेत. मग या व्यवसायामध्ये पहिला दोष आहे कर्त्यांची अमर्यादित जबाबदारी. आता या व्यवसायामध्ये कर्ता हा प्रमुख असतो किंवा कुटुंब प्रमुख असतो आणि त्यामुळे त्याला अमर्यादित जबाबदारीच्या धोक्यांना नेहमी सामोरे जावं लागतं किंवा सामना हा करावा लागत असतो. तसेच व्यवसायाची देणी असेल, कर्ज असेल तर ती फेडायची असेल आणि त्यासाठी त्याच्याजवळची मालमत्ता संपत्ती कमी पडत असेल तर तो स्वतःजवळची मालमत्ता किंवा संपत्ती कर्ज फेडण्यासाठी किंवा देणी देण्यासाठी वापरत असतो. त्यानंतर पुढचा दोष आहे आर्थिक व व्यवस्थापकीय संसाधनांवर मर्यादा. आर्थिक व व्यवस्थापकीय संसाधनांवर मर्यादा. आता एकत्र हिंदू कुटुंब पद्धती व्यवसायामध्ये नेहमी निधीची कमतरता असते आणि त्यामुळे या व्यवसायामध्ये पिढ्यानपिढ्या चाललेल्या व्यवसायातून जे भांडवल गोळा केलेलं असतं त्या भांडवलाचा वापर पुढे उत्पादन घेण्यासाठी वापरलं जात असतं किंवा पूर्वजांच्या मालमत्तेचा भांडवल म्हणून उपयोग येथे केला जात असतो. तसेच यामध्ये जो कर्ता व्यक्ती असतो त्याच्याकडे व्यवस्थापकीय कौशल्य असेलच असे नाही, कारण त्यांना व्यवसायातील मोठ्या व्यक्तींकडनं किंवा ज्येष्ठ व्यक्तींकडनंच प्रशिक्षण मिळालेलं असतं किंवा कामाचं निरीक्षण करूनच ते शिकलेले असतात आणि त्यामुळे त्यांच्याकडे व्यवस्थापकीय कौशल्य असेलच असं नाही. आणि त्यामुळे व्यवस्थापकीय कौशल्य नसल्यामुळे व्यवसायाचा विस्तार करायचा असेल, वाढ करायची असेल तर त्यावर मर्यादा या पडत असतात. त्यानंतर पुढचा दोष आहे स्वतंत्र कायदेशीर अस्तित्वाचा अभाव. आता कायद्याच्या नजरेतून एकत्र हिंदू कुटुंब पद्धती व्यवसाय व कुटुंबातील सदस्य हे एक आणि सारखेच मानले जात असतात आणि त्यामुळे या व्यवसायाला स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व मात्र नसतं. त्यानंतर पुढचा दोष आहे व्यवसायाचे विभाजन.
आता एकत्र हिंदू कुटुंब पद्धती व्यवसायामध्ये सदस्यांची संख्या जास्त असते, की कुटुंबामध्ये जेवढ्या जास्त व्यक्ती असतात तेवढेही त्या व्यवसायाचे सदस्य असतात आणि त्यामुळे जेवढ्या जास्त व्यक्ती तेवढे जास्त संघर्ष आणि वादविवाद हे निर्माण होत असतात. किंवा कुटुंब प्रमुख जो असतो किंवा कर्ता असतो तर त्याच्या व्यवस्थापनावर, त्याच्या निर्णयावर इतर घरातले किंवा सहकर्ते हे असमाधानी असू शकतात किंवा नाराजही असू शकतात. आणि अशा वादविवाद किंवा संघर्षामुळे किंवा नाराजीमुळे व्यवसायाचं विभाजन होण्याची शक्यता असते. त्यानंतर पाचवा दोष आहे श्रम व पारितोषिक यांचा प्रत्यक्ष संबंध नाही. आता या एकत्र हिंदू कुटुंब पद्धती व्यवसायाचा कर्ता हा प्रमुख व्यवस्थापक असतो आणि हा व्यवसाय चालवण्यासाठी तो आपले ज्ञान व कौशल्य वापरत असतो आणि त्यामुळे व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर फायदाही होत असतो. परंतु झालेला फायदा हा इतर सहकाऱ्यांमध्ये किंवा सहकर्त्यांमध्ये सुद्धा वाटला जात असतो आणि त्यामुळे कार्यक्षम व अकार्यक्षम अशा सर्व सदस्यांना या व्यवसायातील नफा हा मिळत असतो. म्हणजे व्यवसायामध्ये काही लोक हे काम करतात, त्यांचं ज्ञान आणि कौशल्य वापरत असतात आणि त्यामुळे व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. परंतु काही सदस्य हे अकार्यक्षम असतात, तरीही त्यांना व्यवसायामध्ये झालेला नफा हा मिळत असतो. म्हणजे श्रम आणि पारितोषिक याचा यामध्ये कोणत्याही प्रकारचा संबंध दिसून येत नाही. तर अशा प्रकारे आज आपण एकत्र हिंदू कुटुंब पद्धती व्यवसायातील दोष, सुरुवातीला गुण आपण बघितले, त्यानंतर दोष आपण बघितले. त्यानंतर पुढच्या तासाला आपल्याला खाजगी क्षेत्राचा पुढचा प्रकार सहकारी संस्था हा प्रकार अभ्यासायचा आहे. तोपर्यंत धन्यवाद.